नमस्कार, मी विशाल पाटील. जमिनीचा आणि निसर्गाचा प्रश्न हा फक्त दगड मातीचा नसतो, तो थेट आपल्या जगण्याशी जोडलेला असतो. आपण शेत नांगरतो, घरं बांधतो, रस्ते तयार करतो, पण प्रश्न इतकाच आहे की हे करत असताना आपण निसर्गानं आखून दिलेली मर्यादा ओलांडतोय का? आज मिळणारा फायदा कदाचित गोड वाटेल, मात्र उद्या त्याच गोडीचं ओझं आपल्या जीवावरती उठलं तर? अवैध मुरुम उत्खनन करणं म्हणजे फक्त ते ट्रकमध्ये भरून नेणं इतकंच नसतं, तर ती एक जखम असते जमिनीवर, पाण्यावर आणि गावाच्या श्वासावर. अहवाल सांगतात की अवैध मुरुम उत्खननानं जमिनीची ताकद कमी होते, पाण्याचे थेंब हरवतात आणि गावकऱ्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये धूळ आणि त्रास वाढतो. एखादं झाड जेव्हा तुटतं तेव्हा फक्त एक फांदी नव्हे तर पिढ्यांची सावली कोसळते आणि त्यामुळे यातून तात्पुरता आर्थिक फायदा मिळाला तरी त्याची किंमत भविष्यात मोजावी लागते. आज प्रश्न फक्त अवैध उत्खननाचा नाहीये, तर निसर्ग आणि मानवी जीवनाचं संतुलन जपण्याचा आहे. इथं कुणाची बाजू घेण्याचा प्रश्नच येत नाही. गरज आहे तो म्हणजे विचार करण्याची की आपल्याला भविष्यामध्ये कशा प्रकारचं जग हवंय ते निर्माण करायचंय, कारण आजची निसर्गाची हानी ही उद्याच्या मानवी विनाशाची भयानक कहाणी ठरू शकते. आणि म्हणूनच सोलापूरच्या कुर्डू गावात जे काही अवैध उत्खननावरून वातावरण तापलंय त्यावर आपण चर्चा करणार आहोत आजच्या न्यूज प्लॅनेटमध्ये.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर.
TCM.
Sir, मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही
अरे मैं उसके ऊपर का, मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
सर, 944. सर, एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
अवैध मुरुम उपशाच्या या प्रकरणावरून उपमुख्यमंत्री ajit pawar आणि IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्यामधील संभाषणाचा हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर अजित पवारांवर चांगलीच टीकाही झाली. जेव्हा या व्हिडिओची चर्चा सर्वत्र पसरली त्यानंतर अजित पवारांनीही सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. माझा उद्देश हा कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडू नये याची काळजी घेण्याचा होता, असं अजित पवारांनी स्पष्ट केलं.
तुम्हाला हा व्हिडिओ आज पुन्हा दाखवण्याचं कारण इतकंच आहे की याच व्हिडिओ नंतर सोलापुरामधील कुर्डू गाव चांगलंच चर्चेत आलेलं आहे. गावकरी हे अवैध मुरुम उत्खननाप्रकरणी आक्रमक झालेले असून त्यांनी प्रसंगी तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. कुर्डू मुरुम उपसा प्रकरण तापलं. गावातील मुरुम उपसा अवैधच, तहसीलदारांची स्पष्टोक्ती. कुर्डू गावात सर्वपक्षीय बंद. कुर्डूची तुलना बीडशी? सोलापुरातल्या माढा तालुक्यातील कुर्डू गाव अजितदादांच्या फोनवरून झालेल्या वादंगानंतर राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी येताना दिसतंय. या प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप झाल्यानंतर माढ्याचे तहसीलदार संजय भोसले यांनी 3 पानी अहवाल आता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे सादर केलाय. विशेष म्हणजे कुर्डूतील मुरुम उत्खनन बेकायदेशीर असल्याचा ठपका या अहवालात ठेवण्यात आलाय. गाव हद्दीतील गट क्रमांक 575च्या 1 या जमिनीमध्ये सुरू असलेल्या मुरुम उपशाची चौकशी. पंचनाम्यामध्ये ग्रामपंचायतीनं 120 ब्रास अवैध मुरुम उत्खनन केल्याचं आढळलं. मुरुम उत्खनन हे कुर्डू शिराळ पाणंद रस्ता, कुर्डू अंबाड पाणंद रस्त्याच्या कामासाठी. मात्र गटविकास अधिकाऱ्यांकडे आढावा घेतला असता कामकाजाला मुदतवाढ नाही. मुरुम उपसा करताना सापडलेल्या 2 JCB टिप्परवर दंडात्मक कारवाई, संबंधित वाहन मालकांवर फौजदारी गुन्हा दाखल. आता या सगळ्या घडामोडींनंतर मात्र पंढरपूरच्या कुर्डू गावात सर्वपक्षीय बंदची हाक देण्यात आली होती. मुरुम उत्खनन प्रकरणी दाखल गुन्हे मागं घ्या, कुर्डू गावाची बीडशी होत असलेली तुलना बंद करा. उलट पक्षी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी कुर्डूची परिस्थिती बीडपेक्षा भयानक केलेली असून गाव दहशतीत असल्याचा आरोप केलाय.
रस्त्यावर मुरुम पाहिजे. आम्ही रोज मजुरी आहे. आम्हाला शेतकऱ्याला टाइम झाला तर शेतकरी आम्हाला महागारी लावतो. त्या रोड नीट नाही. तर एक रोड एका किलोमीटरवर गाडी जर उभा केली तर आम्हाला चालत गेलं तर त्याला टायमाला जावं लागतं. तिथं नाही टायमाला गेलं की शेतकरी माघारी लावतो आम्हाला. मग आम्हाला काय नाही दुसरी मागणी, आम्हाला रस्ता पाहिजे.
गावाची बदनामी मोठ्या प्रमाणात काही लोकांनी केली गेली. अजितदादांचा हेतू प्रामाणिक होता. आता आम्ही मोर्चा तर ठेवलेलाच आहे. त्या मोर्चातून जरी गुन्हे जर माघारी नाही घेतले गेले तर त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन प्रत्येक गावातला व्यक्ती रस्त्यावर उतरेल आणि जे काय परिणाम पुढे होतील त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील.
धैर्यशील मोहिते पाटील अकलूजचा वाल्मिक कराड आहेत का नाही ते अकलूजच्या बी जनतेची बाईट घ्या. त्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूजमध्ये, ती 1, 2, 3 खुनाची सिरियल नाही. तिथं खून जवळपास 16-17 खून झालेले आहेत ते तरुण पोरांचे, आणि ते सगळे 16-17 खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूजमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी लावलेली आहे. ही धाकता तिथली आहे. खऱ्या अर्थानं तो वाल्मिक कराड आहे. या सोलापूर जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
जे कोण काय बोलला असेल ते कायद्याच्या मार्गाने मी प्रत्येक गोष्टीत उत्तर देईन. मी पहिल्या दिवसापासून कायद्यानंच बोलतोय, पुराव्यासहित बोलतोय आणि हे नुसतं कुर्डूपुरतं मर्यादित नाही. अजून बऱ्याच ठिकाणी हळूहळू मी सगळीच प्रकरणं बाहेर काढीन आणि ती पुराव्यासहित काढीन आणि मी काढतोय ते सगळं शासकीय जागेतलं काढतोय.
तर तिथं अचानक सोलापूर शहराची पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पाहणी करत कुर्डूमध्ये झालेला मुरुम उपसा बेकायदेशीर असून ग्रामस्थांनी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे हे सांगत गाव बंद ठेवून प्रश्न सुटणार नसल्याचं म्हटलंय.
ते उत्खनन करायला कुठलीही परवानगी घेतलेली नव्हती, त्यामुळं झालेलं उत्खनन हे बेकायदेशीर होतं आणि ग्रामस्थांनी या संदर्भात काही लोकांचा विषय आहे, अख्ख्या ग्रामस्थांचा नाही आहे आणि त्यांनी ग्रामस्थांनी त्या अशा काही लोकांनी गावालाही वेठीला धरू नये. जी वस्तुस्थिती आहे ती समोर आली आणि त्यातनं सगळ्यांनीच आता ग्रामस्थांनी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि प्रशासनाने काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि समन्वयानं जाऊन पुढं काम केलं पाहिजे.
एकूणच कुर्डूवरून सुरू झालेला वादंग हे आरोप प्रत्यारोप पाहता येणाऱ्या काळामध्ये हा मुद्दा राजकारणात गाजण्याची शक्यता नाकारता येत नाही.
जर गुन्हे माघारी घेतले नाही तर मोर्चा तर काढणारच आहोत, पण मोर्चा काढून देखील गुन्हे माघारी नाही घेतले तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आलाय. अभिराज उबाळे, lokshahi Marathi, कुर्डू माढा.
आणि एकंदरीतच संपूर्ण प्रकरण तुमच्या एव्हाना लक्षात आलं.